राधा आणि अधिरथने कर्णाचा सांभाळ कसा केला?
गंगेच्या काठावर एक शांत पहाट उजाडत होती. आकाशात मंद पिवळ्या रंगाची छटा पसरली होती आणि त्या प्रकाशात गंगेचं पाणी सोन्यासारखं चमकत होतं. पक्ष्यांचे गोड गाणे, मंद वाहणारा वारा आणि दूरवरच्या मंदिरातून येणारे शंखध्वनी, सगळं काही एक दिव्य शांततेनं न्हावून निघालं होतं. त्या सकाळी हस्तिनापुराच्या राजदरबारी रथचालक अधिरथ आपल्या नेहमीच्या कामासाठी नदीकाठी आला होता. त्याच्याबरोबर त्याची पत्नी राधाही होती. गंगेच्या पाण्यानं स्नान करून दिवसाची सुरुवात केली की मन प्रसन्न होतं अधिरथा, राधा म्हणाली. तिच्या ओठांवर एक शांत हसू उमटलं. अधिरथ हसत म्हणाला, हो, गंगामाता सर्व पापं धुवून टाकते. आज राजमहालातही काम जरा जास्त आहे. कुरुपुत्र दुर्योधनासाठी नवीन रथ तयार करायचंय. दोघंही गंगेच्या घाटावर पोहोचले. मंद पाण्याच्या लहरी किनाऱ्यावर आपटत होत्या. अधिरथनं आपल्या हातातलं पितळ घंगाळ घेतलं आणि नदीकडे वाकून स्नानासाठी तयारी केली. तेवढ्यात त्याच्या कानावर एक विचित्र आवाज आला, जणू एखादं लहान मूल रडतंय. पण त्या रडण्यामध्ये एक अनोखी करुणा होती. राधे, ऐकलंस का? अधिरथनं विचारलं. हो, काहीतरी आवाज येतोय, जणू कोणीतरी बाळा रडतंय. दोघंही घाबरलेले नजरेने एकमेकांकडे पाहत त्या आवाजाच्या दिशेनं गेले. आवाज नदीच्या प्रवाहाकडे येत होता. त्यांनी पाहिलं, गंगेच्या मधोमध एक लहानसं सोन्याचं पेटिकेसारखं काहीतरी पाण्यावर तरंगत होतं. ती सावकाश त्यांच्या दिशेनं वाहत येत होतं. अधिरथनं लगेच आपलं अंगवस्त्र घट्ट बांधलं आणि त्या पेटिकेकडे पोहत गेला. त्यानं ते पेटिका किनाऱ्यावर आणली. राधेनं काळजीनं विचारलं, काय आहे आत? अधिरथनं ती पेटिका सावधपणे उघडली आणि दोघंही थक्क झाले. आत एक नवजात बालक होतं. बाळाचं शरीर सोन्यासारखं तेजस्वी, त्याच्या कपाळावर एक मृदू प्रभा होती. पण सगळ्यात आश्चर्य म्हणजे त्या बाळाच्या कवचावर एक तेजस्वी सोन्यासारखं आवरण होतं आणि त्याच्या कानांमध्ये चमकणाऱ्या कुंडल्या होत्या. राधा गदगदून म्हणाली, अधिरथा, हे बाळ काही साधं नाही. बघ त्याचं तेज, जणू देवाचं अपत्य आहे. अधिरथनं हात जोडले. गंगामातेला माहीत असेल, ती स्वतःच हे बाळ आमच्याकडे पाठवत आहे. बाळाच्या रडण्यानं राधेचं हृदय वितळलं. तिनं त्याला आपल्या कुशीत घेतलं आणि हळूच डोळे पुसले. माझ्या पोटी जरी बाळ नाही, तरी देवानं मला आई होण्याचं सौख्य दिलंय. हा माझा पुत्र अधिरथा, हा माझा कर्ण.
अधिरथनं तिच्या डोळ्यांत पाहिलं. तेथे मातृत्वाचा समुद्र भरून वाहत होता. हो राधे, आतापासून हा आपला पुत्र, देवानेच दिलेला. त्या दोघांनी गंगेच्या काठी बसून त्या बाळाला कुशीत घेतलं. राधा त्याच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाली, कर्ण, माझा सूर्यपुत्र. त्या क्षणी आकाशात एक मंद प्रकाश झलकला, जणू सूर्यदेव स्वतः त्यांच्यावर प्रसन्नतेनं हसत होते. पण त्यांना माहीत नव्हतं की हे बाळ खरं तर देवपुत्र होतं. कुंतीनं कुमारवयात ऋषी दुर्वासांनी दिलेल्या मंत्राच्या प्रभावानं सूर्यदेवाला आळवून प्राप्त केलेलं ते अपत्य होतं. परंतु समाजभयानं, अविवाहित मातृत्वाच्या लाजेनं कुंतीनं त्या बाळाला गंगेच्या प्रवाहात सोडून दिलं होतं. गंगामाता, त्या करुणामय मातेनं त्या बाळाला आपल्या प्रवाहातून सुरक्षित रथचालक अधिरथाच्या हातात पोहोचवलं. राधा त्या बाळाला घरी घेऊन गेली. त्यांच्या झोपडीत आज एक दिव्य आनंद उतरला होता. अधिरथाच्या घरात जे कधी शांत होतं, त्याच गोड बाळाच्या हसण्यानं गजबजून गेलं होतं. काही दिवसांनी गावातील स्त्रिया राधेच्या घरी आल्या. राधे, हे बाळ कुठून आलंय? एकीनं विचारलं. राधा हसून म्हणाली, गंगामातेनं दिलंय मला. तीच आई, आम्ही फक्त तिचा सेवक. पण मनात ती जाणवत होती की हे बाळ काही विलक्षण आहे. प्रत्येक वेळी जेव्हा सूर्य उगवायचा तेव्हा त्या बाळाचं तेज आणखी वाढायचं. त्याचे डोळे चमकायचे आणि तो हात उचलून सूर्याच्या दिशेनं हसत बघायचा. एक दिवस अधिरथ गंगेत स्नानासाठी जाताना कर्ण त्याच्या मागे धावत आला. अजूनही तो लहान होता, पण त्याच्या डोळ्यात एक अपूर्व चमक होती. बाबा, मला रथ चालवायला शिकवशील का? कर्णनं विचारलं. अधिरथ हसला, अजून तू खूप लहान आहेस बेटा, पण मी शिकेन, कर्ण म्हणाला निर्धाराने. त्यानं लहान हातात रथाचा चाबूक उचलला आणि पाय टाकून उभा राहिला. अधिरथाला त्याच्या त्या निश्चयावर प्रेम आलं. हा मुलगा साधा नाही, तो मनाशी म्हणाला. काळ पुढे सरकला. कर्ण मोठा होत गेला. त्याची बुद्धी तीक्ष्ण, शरीर बलवान आणि मन संवेदनशील होतं. गावातले लोक त्याला सूर्यपुत्र म्हणून हाक मारायचे. तो लोकांची मदत करायचा, कुणी गरीब असेल तर त्याला आपलं अन्न द्यायचा. एके दिवशी अधिरथ त्याला घेऊन रथगृहात गेला. बघ कर्णा, हा रथ आहे, माझ्या आयुष्याचा अभिमान. तूही कधीतरी असाच राजांचा रथ चालवशील. कर्ण त्या रथाभोवती फिरला, त्याच्या प्रत्येक भागाकडे बारकाईनं पाहत म्हणाला, बाबा, पण मला रथ चालवायचं नाही, मला धनुष्यबाण हाताळायचंय. अधिरथ थोडा चकित झाला. धनुष्यबाण? तू शूरवीर व्हायचं म्हणतोस का?
कर्णाने निर्धाराने डोळे वर केले. हो, मला अर्जुनासारखं योद्धा व्हायचंय. राधा जवळच उभी होती. तिच्या डोळ्यात प्रेम आणि भीती दोन्ही होतं. बाळा, तू राजकुमार नाहीस, तू रथचालकाचा मुलगा आहेस. योद्ध्यांचं शिक्षण सहज मिळत नाही. कर्ण हसला, पण त्याच्या चेहऱ्यावर दृढता होती. आई, माणसाला त्याच्या जन्मानं नाही तर कर्मानं ओळखलं जातं. त्या दिवसानंतर त्याचं जग बदललं. तो रोज सकाळी गंगेच्या किनाऱ्यावर जाऊन सूर्याला नमस्कार करायचा आणि म्हणायचा, मला शक्ती दे सूर्यदेवा, माझ्या कर्मानं मी माझं स्थान मिळवेन. राधा दररोज त्याला दुरून पाहायची. तिच्या मनात एक अनोखा अभिमान होता, पण एक गुप्त भीतीही होती. देवा, हा माझा कर्ण जसा तेजस्वी आहे तसा सद्गुणी आहो. काळ पुढे गेला. हस्तिनापुरात धनुर्विद्येची परीक्षा सुरू झाली तेव्हा कर्णही तिथे गेला. पण त्याला सूतपुत्र म्हणून हिनवण्यात आलं. तेव्हा दुर्योधनाने त्याला राजा करून त्याचा सन्मान केला. त्या क्षणी राधा आणि अधिरथ दूर गावी होते. पण त्यांच्या कानावर बातमी आली, तुमचा पुत्र आता अंगदेशाचा राजा झालाय. अधिरथाचे डोळे अश्रूंनी आले. राधे, पाहिलंस, गंगामातेनं खरंच आमचं जीवन बदललं. राधा म्हणाली, हो अधिरथा, पण त्याच्या आयुष्याची वाट काट्यांनी भरलेली आहे. देवाचा अपत्य आहे तो. त्याचं तेज कोणालाही झेलता येणार नाही. आणि खरोखरच पुढे त्या तेजस्वी कर्णाचा जीवनप्रवास संघर्षांनी, सन्मानाने आणि शौर्याने भरलेला होता. पण गंगेच्या त्या सकाळी जेव्हा अधिरथ आणि राधेनं त्या छोट्याशा बाळाला कुशीत घेतलं होतं, त्या क्षणानं इतिहास बदलून टाकला होता. त्या लालांमध्ये तरंगणारा तो सोन्याचा पेटारा फक्त एका बाळाचा नव्हता, तो एक महान योद्ध्याचा, दानवीराचा आणि करुणामय पुरुषाचा जन्म होता. गंगेचा तो किनारा आजही शांत आहे. पण जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकलत तर त्या लहरींच्या आवाजात अजूनही एक हलकीशी बाळाची रडण्याची करुणा आणि आई राधेचा मायेचा श्वास ऐकायला येतो. त्या दिवशी गंगेमुळे एक देवपुत्राला मानवी मातृत्व मिळालं आणि जगाला कर्ण नावाचा सूर्यप्रकाश. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.